हॅलो फ्रेंड, नमस्ते. स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर आता संक्रांत जवळ आलेली आहे, तर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर आज मी बनवणार आहे तिळगुळाचे लाडू आणि तिळगुळाचे लाडू बनवायची परफेक्ट पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे तिळगुळाचे लाडू पारंपरिक पद्धतीने कसे बनवले जायचे अगोदर, तर ती रेसिपी मी दाखवणार आहे. बरीच लोकं तीळ गुळाचा पाक करतात आणि तीळ फक्त तीळ भाजतात आणि गुळामध्ये मिक्स करतात, तसे लाडू बनवतात. तर खरी पद्धत ती नाही आहे. खरी पद्धत आहे तीळ शेंगदाणे व्यवस्थित भाजून गूळ आणि तीनच वस्तूंनी बनतात, पण व्यवस्थित बनवावे लागतात. ती पारंपरिक पद्धत आहे तिळाचे लाडू बनवण्याची. तर चला मी तुम्हाला दाखवते पारंपरिक पद्धत तिळाचे लाडू बनवण्याची. हे बघा, हे सव्वा किलो तीळ आहे आणि मस्त गावरान तीळ आहे आणि हे सव्वा किलो शेंगदाणे. तर असं झालेलं आहे आता हे अडीच किलो आणि याच्यामध्ये टाकणार आहे मी तीन किलो गूळ, म्हणजे गोड बरोबर होतील. तर आता हे मी सर्व नीट करून घेते. तीळ तर स्वच्छ आहेत आणि फक्त आता मी शेंगदाणे थोडेसे बघते त्याच्यात काही आहे का, आणि मग नंतर भाजून घेणार आहे. हे बघा, कढई ठेवली मी गॅसवर. आता ह्याच्यामध्ये हे शेंगदाणे टाकते आणि मस्त खरपूस भाजून घेते. शेंगदाणे फास्ट गॅसवर नाही भाजायचे, एकदमच टाकून घेतले सर. आणि आता हे असे हळूहळू हळूहळू करून सर्व खरपूस भाजून घ्यायचे मस्त. जळू पण द्यायचे नाही आणि कच्चे पण राहू द्यायचे नाही. खरपूस भाजले तरच लाडू छान येतात. आणि मी प्रत्येक वेळेस एवढे लाडू छान बनवते ना, सगळ्यांना आवडतात ते. खरपूस भाजायचे शेंगदाणे तीळ व्यवस्थित व्यवस्थित मिक्स करायचं तरच लाडू छान होतात. आणि हीच आहे पारंपरिक पद्धत तिळाचे लाडू बनवण्याची. तर चला आता मी हे शेंगदाणे अर्धे भाजून झाले ना तेव्हा परत तुम्हाला दाखवते. हे बघा, हे थोडे भाजून झाले. आता जवळजवळ पाच मिनटं झाले असतील मी शेंगदाणे भाजते. सव्वा किलो आहेत म्हटल्यानंतर थोडासा वेळ लागेल शेंगदाणे भाजायला. आणि एकदमच टाकले मी, कारण ही आमची कढई आहे ना खूप मोठी आहे, त्यामुळं मी ह्याच्यामध्ये एकदमच ते सव्वा किलो शेंगदाणे आणि तीळ पण एकदमच बसतील, त्याच्यामुळं माझं भाजून तर पटकन होईल. तुमच्याकडे जर छोटी असेल तर तुम्ही दोन वेळा टाका, कारण की एक म्हणजे असं टाकल्यानंतर ते व्यवस्थित फिरवता आली पाहिजे, व्यवस्थित खरपूस शेंगदाणे तीळ भाजल्या गेले पाहिजे. आणि ही कढई मोठी असल्यामुळं हे बघा मला फिरवायला काहीच प्रॉब्लेम होत नाही आहे.
मस्त फिरवल्या जात आहे. तर आता असेच मी मस्त खरपूस लाल भाजून घेते हे शेंगदाणे. हे बघा किती मस्त झाले भाजून. आणि माझी भाजण्याची पद्धत सांगू का, थोड्या दोन मिनटं गॅस वाढवते आणि दोन मिनटानंतर परत बारीक करते. म्हणजे असे करून करून मी हे दहा मिनटं लागले मला हे शेंगदाणे भाजायला. वेळ लागला तरी चालेल, पण चांगले झाले पाहिजे लाडू, माझा तोच उद्देश आहे. त्यामुळं मी वेळ लावते पण चांगलं. आता हे बघा किती मस्त भाजून झाले आणि शेंगदाणे म्हणजे ते सालवरची फुटलीसुद्धा याची भाजता भाजता. तर आता त्याची साल निघायलासुद्धा जड जाणार नाही, पटापट साल पण निघेल. तर आता हे मी परातीत काढून घेते. शेंगदाणे मस्त खरपूस भाजून झाले, एकदम खरपूस भाजले. आता मी परातीत काढून घेते. काढायच्या अगोदर दोन मिनटं गॅस बारीक करून आहे ना फक्त हे करायचे आणि छान असा खणखण आवाज येतोय बघा शेंगदाण्यांचा. हे असं छान अशी याची साल फुटली ना, हे बघा हे असं की समजायचं शेंगदाणे भाजून झाले व्यवस्थित. तर आता हे मी परातीत काढते. कढई गरम आहे. तर आता हे गार करायला ठेवले आणि अगोदर शेंगदाणे ह्याच्यासाठीच भाजले मी की तीळ भाजेसपर्यंत आता शेंगदाणे छान असे अर्धे तरी गार होतील आता, म्हणजे त्याची साल काढायला मोकळं. तर आता तीळ भाजायला घेते. तर हे बघा आता कढई मी गॅस बारीक ठेवलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये सुद्धा मी तीळ एकदमच टाकून घेते. कढई मोठी आहे ना, त्याच्यामुळं ती दोन किलोसुद्धा तीळ बसू शकतात त्याच्यामध्ये. आणि तीळ टाकायच्या अगोदर गॅस बारीकच ठेवायचा, जास्त कढई तापलेली नाही पाहिजे, नाहीतर मग एकदम ते जळायला लागतील आणि फक्त मग अर्धे तीळ भाजतील आणि अर्धे कच्चे राहतील. त्यामुळं बारीक गॅसवर व्यवस्थित हे खरपूस होईसपर्यंत भाजायचे. ते भाजून झाले की त्याचा ॲटोमॅटिक तडतड तडतड आवाज येतो, तर तसा आवाज येईसपर्यंत तीळ भाजायचे. त्याचा कलरच चेंज होते बघा, आत्ता कसा कलर आहे एकदम व्हाईट व्हाईट, आता नंतर थोड्या वेळाने तीळ भाजून झाले की त्याचा कलर चेंज होते. कलर चेंज झाला आणि तीळ फुगले ना की समजून जायचं की तीळ भाजलेत म्हणून. आता चपटे आहेत, नंतर फुगणार ते जेव्हा भाजून होतील तेव्हा. तर आता हे असे मी तीळ भाजून घेते, भाजून झाल्यानंतर परत मग दाखवते. हे बघा आता थोडे थोडे कसे मस्त भाजत आलेत, अर्धे जास्त भाजून झाले, आता थोडेच राहिले भाजायचे.
तिळगुळाचे लाडू खाण्याचे म्हणजे संक्रांतीला तिळगुळाचे लाडू का करतात सांगू का? तर आता हिवाळ्यामध्ये कसं होतं, कोरडेपणा येतो शरीरामध्ये, आपण पाणी कमी पितो ना त्यामुळं. तर तीळ याच्यामध्ये तिला तिळामध्ये सुद्धा तेल असतं आणि गुळामध्ये पण तेल असतं, त्याच्यामुळं आपले आतून म्हणजे त्वचा मॉइश्चराईज होती आणि तेलकट त्वचा होती. आता कोरडी पडलेली त्वचा असते ना, ती तेलकट होती, त्यामुळे तिळगुळाचे लाडू बनवतात आणि खातात संक्रांतीमध्ये. आणि थंडीचं प्रमाण पण वाढलेलं असतं ना, त्यामुळे ह्याच्यामुळे थोडीशी गरमी मिळते, म्हणून हे तिळगुळाचे लाडू करण्याची पद्धत आहे संक्रांतीला. तर संक्रांत म्हणतात पिवळ्या वस्त्रावरती आलेली आहे, तर त्या दिवशी फक्त पिवळे वस्त्र परिधान करायचे नाही आहे. बाकी तुम्ही पिवळं वरण वगैरे केलं तरी चालेल, भात केला तरी चालेल, म्हणजे तुम्ही बाकी फक्त वस्त्र वर्ज्य करून बाकी सगळं तुम्ही वापरू शकता पिवळं. आता हे बघा किती मस्त भाजून झाले. बघा आवाज येतोय का? तडतड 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 तडतड. गॅस ना बारीक बारीक मोठा बारीक मोठा असं करत करतच तीळ भाजायचे, शेंगदाणे भाजायचे, म्हणजे छान होतात चवीला. मी पण तशीच करते, नाहीतर काय होते जास्त जर मोठा ठेवला तर तीळ जळतात मग खाली आणि वरती कच्चे राहतात. आता मी परत बारीक केला केलेला आहे गॅस, कारण की आता भाजून झाले हे, तर आता फक्त याच्यामध्ये थोडंसं जे काही कच्चपणा राहिला असेल ते होण्यासाठी मी आता बारीक केलेलं आहे. म्हणजे कढई गरम आहे त्याच्यामध्ये होऊन जाईल आणि थोडीशी त्याला ऊब पण लागेल. तर हे बघा कसे फुगलेले दिसत आहेत, दिसत आहेत का? मस्त भाजले भाजून झाले हे एकदम खरपूस. तुम्हाला दिसणार नाही पण मला दिसत आहेत ते फुगलेले आणि भाजून झालेले. आणि दोन मिनटं फक्त फिरवते, जे काही कच्चेपणा राहिला असेल तो होईल. आम्ही लहान असताना आमच्याही संक्रांतीच्या दोन दिवसा अगोदरच पाच किलोचा डबा असायचा, तो डबा पूर्ण डबा भरून लाडू बनवायची, कारण तीळ शेतातलेच ना, फक्त मग शेंगदाणे विकत आणायचे आणि गूळ विकत आणायचे. आणि तेव तेव्हा एवढे महाग पण नव्हते तीळ हे गूळ आणि शेंगदाणे. तीळ तर काही शेतातलेच असायचे, त्याच्यामुळं तिळाचं काही नसायचं, तीळ किती पण वापरले तरी.
एक महिना आम्ही संक्रांतीचे लाडू खायचो. झाले आता हे भाजून मस्त भाजले, हे भाजले गेले. आता मी गॅस बंद करते आणि जी कढई गरम आहे त्याच्यामध्येच फिरवत राहते थोडा वेळ, म्हणजे त्याला खरपूसपणा येईल. आता भाजण्याचीच मेहनत असते. कुठलीही गोष्ट करायची म्हणली ना तर त्याच्यासाठी तुम्हाला थोडासा वेळ द्यावा लागते. वेळ दिला तरच ते व्यवस्थित होते. जेवण बनवताना सुद्धा तुम्ही जेव्हा फास्ट गॅसवर जेवण बनवता तेव्हा ते चविष्ट बनत नाही, जेवढं की तुम्ही स्लो गॅसवरती जेवण बनवणार. झाले हे, आता मी ह्याच्यामध्येच ठेवते तोपर्यंत त्याला मस्त ख हे येईल. कढई गरम आहे तर आता शेंगदाण्याची सालं काढून आता तीळ वगैरे भाजून झाले, शेंगदाणे गार होत आहेत तोपर्यंत मी मिस्टरांना लावलेला आहे कामाला. त्यांचा हात लागत नाही लाडवांना तोपर्यंत लाडू गोड होणार नाहीत, त्यामुळं मी आज रविवार आहे म्हणून लाडू घेतले करायला. <laughs> आता त्यांना लावलं कामाला मी, आणि मी बघते आता त्यांच्याकडे फक्त. एवढा गिळ खि गूळ खिसायचा आहे बरं का. हम्म हा आणि ते आताच हात दुखायला लागला. <laughs> तर आता हा पूर्ण गूळ खिसून घेणार आहे आणि शेंगदाण्याचे सालं वगैरे काढून मग नंतर दाखवते तुम्हाला. हे बघा शेंगदाणे मस्त गार झाले. आता शेंगदाण्याची मस्त साल निघणार आहे. हे बघा असं केलं ना, हे बघा ते खरपूस भाजले ना की शेंगदाण्याची साल निघायला जास्त वेळ नाही लागत. असं खूप छान. आणि आता हे शेंगदाण्याची साल पण मिस्टरांनाच काढायला लावते. हे घ्या साल काढा ते शेंगदाण्यांची. लाडू खायचे आहे ना?
हो हे दे शेंगदाणा.
हां नाही, शेंगदाणा उडाला.
शेंगदाणा.
साल काढून घ्या व्यवस्थित, एक पण साल नाही राहिली पाहिजे काय.
ओके.
हम्म. आता हा राहिलेला गूळ मी किसून घेते. हे बघा आता याच्यामध्ये हा याच्यामध्ये तीळ घेतले आणि आता हे तीळ बारीक करायचे आहे. अगोदर तीळ बारीक करायला घेतलेले आहे.
लाटण कुठलं घेतलं बघ बाळा.
मिक्सरमधून असं बारीक करून घेतलेलं आहे.
ठीक आहे.
थोडंसं जाड बारीक आहे. नाही नाही अजून एकदा फिरवा, त्याच्यात तीळ आहेत राहिलेले, तीळ राहिले त्याच्यामध्ये. तर हे आता असंच असंच बारीक करून घेणार आहे पूर्ण तीळ. आता हे शेंगदाणे आहे ना थोडे असे हे घ्यायचे आणि फिरवून घ्यायचं. तर तेवढे शेंगदाणे बारीक झाले ना की त्याच्यामध्ये असं थोडा थोडा गूळ टाकायचा, म्हणजे काय होईल, गूळ आणि शेंगदाणे दोन्ही पण मिक्स होईल व्यवस्थित आणि व्यवस्थित बारीक होते ह्यामुळे. आता हे पूर्ण बारीक करायचं. हे असं बारीक झालं शेंगदाणे आणि गूळ दोन्ही पण. तर आता हे सर्व शेंगदाणे आणि गूळ, गुळाचे खडे राहत नाही ह्याच्यामुळे.
आता अशाच पद्धतीने सर्व बारीक करून घ्यायचं आहे. गूळ आणि शेंगदाणे आणि तीळ सर्व असं मिक्स केलं आणि आता हे लाडू बांधते. आणि हे बघा किती बारीक झालेलं मस्त. थोडे थोडे म्हणजे शेंगदाणे पण आहेत, थोडे तीळ पण दिसत आहेत. असंच ठेवायचं, असे लाडू बांधून घ्यायचे.
बस.